सातारा शहरातील रिक्षा चालकांवर कोणत्याही प्रकारचा अंकुश नाही. ड्रेस बॅच बिल्ला मीटर सारख्या अनेक त्रुटी असताना देखील पोलिसांनी हाताशी धरून जनतेची लूट लावली आहे. सदर व्हिडिओ हा शहरातील नागरिकाने lokvrutta ला पाठवला आहे.
हे मीटर चालू आहे का?
कुठला मीटर चालू आहे का?
का डबडी आहेत नुसती?
कुठले?
हे डबडी आहेत का? दाखवा चालू करून.
ठीक आहे,
कुठं चालू आहे सांगा.
चावी तर चालू कर द्या मला.
हां,
चावी तर चालू द्या. हे झालं,
आणि नियमानुसार जर मीटरवर आलं तर किती पैसे होत्यात?
हे घ्या. मीटरवर काय असेल ते मीटर त्यांनी टाकायला सांगा, आम्ही घेतो ना.
हां, म्हणजे लहान पोरांना बसवायचं म्हणजे तुम्ही लुटमार लावले का?
आम्हाला त्यांनी सांग लहान पोरचा
साताऱ्यात लुटमार लावले का रिक्षावाल्यांनी?
मी मी काय म्हणतोय तुम्ही, हा
तुम्ही एक विचार का, तुमचं नाव सांगा, बॅच दाखवा, बॅच दाखवा तुमचा.
तुम्हाला मी काय सांगतोय, माझ्याकडे सगळं दाखवा.
बॅच आहे का तुमच्याकडं? बॅच आहे का तुमच्याकडे? ड्रेस आहे का तुझा? ड्रेस आहे का तुझा?
मी मला नका सांगू, मला मी सांगतोय तुम्ही बाकीचा जास्त बोलू नका तुम्ही.
ड्रेस आहे का अंगाव? अंगावर ड्रेस आहे का? शंभर रुपये नाही, पन्नास होत्यात, पन्नास दे, नाहीतर मी एस पी ऑफिसला जाईन. तुझी फाडायचं फाडीनच.
जाऊ, पन्नास होत नाहीत.
पन्नास रुपये होत्यात. चल चल ना, बॅच दाखव. चल बॅच दाखव तुझा, दाखव.
मी काय मी दाखवतो साहेबांना, दाखवतो मी.
हां, बॅच दाखव.
मी काय दाखवायचे ते मी साहेबांना दाखवतो.
हां, शाहूपुरीत नाही तर किती होत्यात?
तुम्हाला काय सांगाय, मी काय दाखवायचे का नाही तुम्हाला?
तुला सांगतो बॅच दाखव. तुझ्याकडे बॅच आहे का? ड्रेस आहे का तुझा?
ड्रेसचा
मीटर प्रमाण
हां,
विषय सोडून तुम्हाला
मीटर प्रमाणे घेतले पैसे.
कोण मी त्यांना सांगितलं, मी काय सांगतोय त्यांना,
अहो बारकं पोरगं शाळेत आले त्यामुळे लुटते.
मी काय सांगतोय तुम्हाला, तुम्हाला
तुला सांगतोय पन्नास होत्यात, होत आहे का नाही सांग, कारण त्यातलं नाव नंबर सगळं सांगितलं.
काय पन्नास नाही.
बोल बोल.
बसा गाडी, मीटरवरनं काय होतील ते घेतो आणि या तुम्ही शाहूपुरीत चला बसा गाडी, तिथनं शाहूपुरीत काय मीटर होते ना, शाहूपुरी तिथनं काय मीटर होते ना, ते मीटरचे पैसे घेतो आणि गाडीत बसा.
हां, इथं तुला सांगतोय,
चला तुमच्या शाहूपुरीत नाही.
तुला एक सांगतो आता, मला तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
मला काय मला काय म्हणायचे तुम्हाला, मला करताना तुम्ही गाडीत बसा, शाहूपुरीत इथनं मीटर इथं बसा.
गाडीत बसायचं नाही. ऐक तुला मी काय म्हणतोय, मी स्वतः जयराजमुळे हो मी जो
हा चला, मी काय म्हणतो, नाही नाही मी काय तुम्हाला सांगतो, तुम्ही काय सांगतोय तुम्हाला, मी काय सांगतोय, तुम्ही इथं गाडीत बसा, तुमच्या शाहूपुरीतनं मीटर काढताय मग
हं. अहो पण तुम्ही एक विचार करा, तुम्हाला मी धंद्याला लावीन, भिकायला लावीन तुला मी. तुझ्या ऐक, शिवी द्यायला लावू नकोस, शिवी द्यायला लावू नकोस.
शिव्या द्यायचा, शिव्या द्यायच्या, शिव्या द्यायच्या नाही.
मी लय दे शिवी द्यायला हां तुम्हाला सांगतोय.
मी तुम्हाला काय बोललोय, गाडीत बसा, चला शाहूपुरीत, चला शाहूपुरीत.
थांबा दोन मिनिट थांबा, पोलीस ट्रॅफिक.